पर्यंत राखण करणं हे ज्याला काम दिलेलं आहे त्याच आशा भगिनींच्या प्रसूतीचा लाभ त्यांना दिलं जातं. देतात का? हे कायदे, आपण कायद्याचं संरक्षण मागतोय, आपण मागतोय आम्हाला किमान वेतन द्या, किमान सव्वीस हजार रुपये द्या, गट प्रवर्तकांना सुपरवायझरचा दर्जा द्या, हे आपण मागतोय. पण सरकार म्हणतं आहे तेच आम्ही कायदे काढून टाकतोय, तुम्हाला कुठून द्यायचं? जे काम येईल, आधी आम्हाला सांगण्यात आलं तुम्हाला ज्या जी कामं करायची आहेत त्याचा कोष्टक दिलेला आहे, त्याच्यामधले तुम्ही काम करायचे, जे काही नवीन येईल ते काम आम्हाला देण्यात येतं. योजना कर्मचारी म्हणून आम्हाला घरभेटी द्यायला लावतात. आज माझ्या समोर असे प्रश्न आहेत. तपासणी करत असताना आमच्या आशांना क्षयरोग होतो, टीबी होते, टीबी झालं म्हणून तिथली आरोग्य अधिकारी म्हणते तू कामाला येऊ नको, तुला टीबी झालेला आहे, त्याचा संसर्ग होईल. पण त्याची जबाबदारी कोण घेणार? त्याची जबाबदारी खऱ्या अर्थानं शासनाने घेतली पाहिजे, कारण टीबी पासून सगळे तपासण्या हे आमच्या आशा कामगारांना करायला लावतात. जर तुम्ही आम्हाला धोक्यामध्ये घालत असाल, जर तुम्ही असे तपासण्या आमच्याकडे देत असाल तर आमच्या आरोग्याचं रक्षण करण्याची जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागेल. आणि ते जोपर्यंत घेणार नाही सीआयटीयू स्वस्थ बसणार नाही, तुमची संघटना स्वस्थ बसणार नाही. आपण फक्त किमान वेतन मागत नाहीये, आपण मागतोय आम्हाला कर्मचाऱ्याचा दर्जा द्या आणि ते दर्जा दिल्यानंतर आम्हाला शासकीय कर्मचारी बनवा. ते बनवल्यानंतर तुम्ही आम्हाला सगळे लाभ दिले पाहिजे, घर भाडे भत्त्यापासून आरोग्याचे, शिक्षणाचे, हे सगळे लाभ तुम्ही आम्हाला दिले पाहिजे, ही आपण मागणी करतोय. आणि या मागण्या आपण यशस्वी केल्या की नाही? केल्या की नाही? ऐकताय तुम्ही? प्रत्येकाला ऐकू येतंय? खूप गरम होतंय, मलाही होतंय. तुम्ही थोडं सावलीत आहे, मी उन्हात आहे. अजिबात उन्हाला घाबरायचं नाही. कोरोनाला नाही घाबरला पण उन्हाला घाबरणार आहे का? कोरोनामध्ये बाप मुलाचं शव उचलत नव्हतं, मुलगा आजोबाच्या शवाला हात लावत नव्हतं, मयत करायचं टाकून देत होते. पण आमच्या आशा भगिनी होत्या ज्या त्यांच्या घरापर्यंत जाऊन त्यांच्या तपासण्या करत होत्या. ही हिंमत आपली सगळ्यांची आहे. आणि या हिमतीवर आपण जी एकजूट बांधलेली आहे त्या एकजुटीचा परिणाम आहे गेल्या चार वर्षामध्ये तीनदा पगारवाढ मिळवून घेतली.
सरकार आपल्याला वाऱ्यावर सोडू इच्छित, पण संघटना वाऱ्यावर सोडणार नाहीये, सीआयटीयू वाऱ्यावर सोडणार नाहीये. अनेक प्रयत्न झाले सरकारकडून. कोविड काळामध्ये तुमचं आंदोलन चिरडून टाकण्याचा प्रयत्न झाला. इतकंच नाही, कामगार मंत्र्यांनी बोलावलं, आरोग्य मंत्र्यांनी बोलावलं आणि आपल्या लोकांना सांगितलं, तुम्ही आम्हाला मतदान करा, आम्ही तुम्हाला नंतर निवडून आल्यावर करू. आपल्या लोकांनी सांगितलं अजिबात नाही, तुम्ही आधी घोषणा करा आणि मग आमच्याशी बोला. ही आहे हिंमत सीआयटीयूची.